नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील बाजार समित्यांनुसार turiche bhav बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल आवक आलेली सहासष्ट क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार चारशे नव्वद रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पंचवीस रुपये. बाजार समिती अक्कलकोट जात आहे लाल आवक आलेली एक हजार एकशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे सत्तर रुपये. बाजार समिती चाळीसगाव जात आहे लाल आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल आवक आलेली दोनशे चाळीस क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार पंच्याहत्तर रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे पाच रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती मेहकर जात आहे लाल आवक आलेली तीनशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा आवक आलेली सात हजार चारशे सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती माजलगाव जात आहे पांढरा आवक आलेली चारशे अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे रुपये. बाजार समिती जामखेड जात आहे पांढरा आवक आलेली चारशे पंचवीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती आष्टी जालना जात आहे पांढरा आवक आलेली अठरा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सत्तर रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.